वर नंबर 1 आहे. महाराष्ट्रानं आर्थिक, सामाजिक, औद्योगिक क्षेत्रात मुसंडी मारली आहे. देशाच्या आर्थिक प्रगतीत महाराष्ट्राचा वाटा सर्वाधिक आहे. महाराष्ट्राच्या विकासात मुंबईचं मोठं योगदान आहे. पण मुंबई म्हणजे केवळ मुंबई नाही, तर मुंबईपासून ठाणे आणि पुढे रायगडपर्यंत सगळं महाक्षेत्र, महानगर क्षेत्र सुद्धा यामध्ये येतं. ठाणे असेल, रायगड असेल, पालघर असेल, ठाणे जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मला यापूर्वीच्या काळात ठाण्यासाठी भरीव काम करण्याची संधी मिळाली. ठाणे हे माझं घर आहे, माझा एक ऋणानुबंध आहे. त्यामुळे या जिल्ह्यासाठी विकासाच्या अनेक योजना सुरू केल्या. ठाणे हे विकासाचा खणखणीत नाणं आहे हे आपण दाखवून दिलं. ठाणे शहर आणि जिल्ह्याच्या विकासासाठी गेल्या 2.5 वर्षात 80,000 कोटीपेक्षा अधिकचे प्रकल्प आपण मंजूर केले. त्यामुळे पुढच्या 10 वर्षात ठाणे केवळ राज्यातीलच नव्हे तर देशातला आदर्श जिल्हा बनणार यामध्ये शंकाच नाही. ठाणे जिल्ह्याच्या आपल्या अर्थव्यवस्थेतलं योगदान 48 बिलियन डॉलरचं आहे. 2030 पर्यंत ते 150 बिलियन डॉलर इतकं करायचं आहे. MMRच्या विकासासाठी MMRDA आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये MOU झाला आहे. सर, मुंबईचा GDP दुप्पट होतो आहे. मुंबई एवढे पालघर, ठाणे आणि रायगडचं योगदान असणार आहे. पुनर्वसन, परवडणारी घरं, जागतिक दर्जाची वाहतूक यंत्रणा आणि दर्जेदार लाईफस्टाईल असा ठाणे जिल्ह्यात चौफेर विकास करायचा आहे. देशातल्या सगळ्यात मोठे ट्रान्सफॉर्मेशन झालेला जिल्हा म्हणून देशात आघाडी मिळवून देण्याचं स्वप्न आपण पाहिलं आहे. आपलं सरकार हे कोणत्याही परिस्थितीत साकार करणार. ठाण्याचा चेहरा मोहरा बदलणारे तब्बल 34 इन्फ्रा प्रोजेक्ट सुरू आहेत. मेट्रो, बुलेट ट्रेन, कोस्टल फ्लायओव्हरचा समावेश आहे. त्यासाठी तब्बल 4 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक अपेक्षित आहे. नागला बंदर येथे सर्वात मोठी चौपाटी विकसित होती आहे. ठाणेकरांना तणावमुक्त जीवन जगण्यासाठी, मनोरंजनासाठी ही मोठी सुविधा विकसित होती आहे. माझ्याकडे गृहनिर्माण, नगरविकास यासारखी महत्त्वाची खाती आहे आणि यामध्ये आम्ही लवकरच नवीन क्रांतिकारी गृहनिर्माण धोरण आणतोय, नवीन पॉलिसी. परवडणारी घरं असतील, परवडणारी भाड्याची घरं असतील, वर्किंग वुमनसाठी असतील, स्टुडंट हॉस्टेल असेल, गिरणी कामगारांसाठी घरं असतील, सर्वसामान्य लोकांसाठी घरं, हे मोदीजींचं सगळ्यांसाठी घरं हे धोरण देखील आपण राबवतो. गेल्या 5 वर्षात 8 लाखापेक्षा जास्त घरं आपण बांधतोय. समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पाही जवळजवळ पूर्ण झाला आहे. मुंबई पुणे मिसिंग लिंकचं काम 96% पूर्ण झालं आहे. आमच्या कामात कोणताही स्पीड ब्रेकर नाही आहे. राज्याच्या सगळ्या विकासासाठी प्रचंड ऊर्जा, सामर्थ्य आणि इच्छा लागते आणि ती आम्हाला प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदी यांच्याकडून वेळोवेळी मिळते आहे. त्यांचाही सहकार्य, योगदान या राज्याच्या विकासामध्ये मिळत आहे. शासन म्हणजे एकटे मंत्री आणि आमदार नसतात, तर प्रशासन हे या शासनाचे रथाचं महत्त्वाचं चाक आहे. शासन आणि प्रशासन ही रथाची महत्त्वाची दोन चाकं आहे. मी जिल्हा प्रशासनाचे कौतुक करतो. सर्वच विभागांनी अतिशय डेडिकेशनने काम केले. ठाणे जिल्हा तर उद्योगाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. गेल्या वर्षी ठाणे जिल्हा उद्योग केंद्राने गेल्या 2 वर्षात 10,061 कोटी रुपयाच्या गुंतवणुकीसह 150 सामंजस्य करार केले. त्यामधून 1 लाख रोजगार उपलब्ध होणार आहे. ठाणे शहराला 32 किलोमीटरचा समुद्र सागरी किनारा लाभला आहे. एक 11.90 किलोमीटर सागरी किनारा विकासाचं नियोजन आपण करतोय.